तेलीखुंट परिसरातील अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरण कामाला प्रारंभ. माजी नगरसेविका अश्विनी जाधव यांच्या पाठपुराव्याने काम मार्गी. नागरिक व व्यापाऱ्यांना दिलासा. शहरातील बाजारपेठेच्या विकासासाठी शिवसेनेची बांधिलकी. सचिन जाधव. अहिल्यानगर शहरातील तेलीखुंट परिसरातील अंतर्गत रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे प्रारंभ करण्यात आला. माजी नगरसेविका अश्विनी जाधव यांच्या पाठपुराव्याने सदर काम मार्गी लावण्यात आले असून या रस्त्यामुळे बाजारपेठेत ये जा करणाऱ्या ग्राहक व व्यापाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या विकास कामाचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव, अकबर अली शेख, जुनेद शेख, बाबू मध्यान, राजेश चंगेडिया, शोएब शेख, इजाज शेख, शंकर कटारिया आदी मान्यवर उपस्थित होते. सचिन जाधव म्हणाले की, शहरातील बाजारपेठेला जोडणारे रस्ते हे व्यापारी आणि ग्राहक वर्गाच्या सोयीसाठी अत्यंत आवश्यक आहेत. शिवसेनेच्या माध्यमातून हे काम पूर्ण करण्यात आले असून महायुती सरकारच्या काळात नगरच्या विकासाला वेग आला आहे. शहरातील सर्व भागांमध्ये मूलभूत सुविधांचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. रस्ते, पाणी, ड्रेनेज आणि स्वच्छता या सर्व क्षेत्रात शिवसेनेचे प्रतिनिधी सक्रियपणे काम करत आहेत. विकास ही केवळ घोषणा नव्हे तर कृतीतून दाखविलेली जबाबदारी असल्याचे ते म्हणाले. तेलीखुंट येथील अंतर्गत रस्त्याची मोठी दुरावस्था झाली होती. पावसाळ्यात या रस्त्यावरून जाणे कठीण झाले होते. पावसाळा संपताच या कामाला प्राधान्य देऊन नागरिकांना दर्जेदार रस्ता उपलब्ध होणार असल्याचेही जाधव यांनी स्पष्ट केले. अकबर अली शेख म्हणाले की, या रस्त्यामुळे बाजारपेठेत येणाऱ्या नागरिकांची मोठी सोय होणार आहे. बाहेरगावहून खरेदीसाठी येणाऱ्या अनेक लोकांना यात सहजपणे चांगल्या रस्त्यावर येता येणार आहे. त्यामुळे शहराची प्रतिमा देखील उंचावणार असल्याचे त्यांनी सांगितले. या रस्त्याचे काम पूर्ण झाल्याने केवळ वाहतुकीची सुलभता नव्हे तर परिसराचा देखील विकास होत असल्याची भावना स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. तर होत असलेल्या विकास कामांचे स्वागत केले. प्रलंबित काम मार्गी लावल्याबद्दल माजी नगरसेविका अश्विनी जाधव यांचे आभार मानले.
तेलीखुंट भागातील लालूशेठ मध्यान यांचं ऑफिस ते हा जो मधला जाणारा जो रस्ता आहे मीरा मेडिकलकडचा, तो आपण पाहतोय की बऱ्याच वर्षापासून हा या रस्त्याची थोडी दुरावस्था झाली होती. खऱ्या अर्थाने पाहतोय की आपण आज या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी एक 10 लाख रुपयाचा मधला जो पॅच आहे त्याचं काम आपण उद्घाटन आज या ठिकाणी आमचे बाबूशेठ मध्यान असतील, आमचे जब्बार भाई, ये सॉरी, गब्बर भाई, गब्बर भाई हमारे खास, त्याच्यानंतर अकबर भाई असतील, डीजे असतील, आमचे पत्रेवाले असतील, सर्वच या ठिकाणी असलेले आमचे सागर शेठ असतील, सर्वच मंडळी या ठिकाणी यांच्या हाताने या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि चांगल्या रीतीचं काम आत्ताच कॉन्ट्रॅक्टरला सांगितलेलं आहे की चांगल्या क्वालिटीचं काम या ठिकाणी आपण केलं पाहिजे. आणि हा खऱ्या अर्थानं नगर शहरातील इथं वर्दळीचा भाग आहे आणि हा दिवाळीच्या अगोदर करायचा होता. दिवाळीच्या अगोदर वर्क ऑर्डर झालती, परंतु दिवाळीचं आपण पाहतो की सणानिमित्त बाजारपेठेत येणारे जाणारे लोकांची संख्या जास्त असते, सगळ्यांचे या ठिकाणी धंदे चालू होते, त्यामुळे आपण हा थोडा उशिरा करू राहिलो. या ठिकाणी चांगल्या कामाचं उद्घाटन खऱ्या अर्थानं शिवसेना या ठिकाणी करत असते आणि शिवसेनेच्या माध्यमातून आपण पाहतोय की नगरसेविका अश्विनी जाधव यांच्या माध्यमातून हा रस्त्याचं काम या ठिकाणी होत आहे. हेच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दाल मंडईचे कोपऱ्यातले येणारे सेठ गोरेवाले यांची दुकानासमोरचे जे रस्ता फार वर्षापासून खराब होतं, हे पाहता आज येथे उद्घाटन झाला आणि सचिन भाऊ जाधव यांच्या तर्फे कामाचं शुभारंभ झालेलं आहे. त्यामुळे आम्ही सगळे व्यापारी संघटनाने सचिन भाऊ जाधव यांचा आभार मानलेला आहे. धन्यवाद.